नुकताच काही दिवसांपूर्वी दहावी बारावीचा निकाल लागला असता या निकालात विद्यार्थ्यांनी भरघोस यश मिळवले, परंतु विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची पाहिजे तशी थाप पडत नव्हती. याच अनुषंगाने भिवंडी लोकसभेचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या संकल्पनेतून दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे कुठेतरी कौतुक व्हावे व त्यांना दहावी बारावी नंतर काय या पडणाऱ्या प्रश्नाचे उत्तर मिळावे म्हणून कपिल पाटील यांच्या विचारधारणेतून भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव सोहळा वैश्य समाज हॉल शहापूर येथे पार पडला. या गुणगौरव सोहळ्यात सुरुवातीला दहावी नंतर काय या विषयावर वक्ते युवराज गायकवाड सर यांनी मार्गदर्शन केले, तर त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन त्यांचा यथोचित सत्कार व गौरव करण्यात आला. कपिल पाटील यांनी संपूर्ण भिवंडी लोकसभेत अशा प्रकारे कार्यक्रम लावले असून मुरबाड असो की भिवंडी, कल्याण, शहापूर सर्वच ठिकाणी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप व मार्गदर्शन करत आहेत. शहापूर येथे झालेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याला चांगलाच प्रतिसाद मिळाला असून तालुक्यातील शेकडो विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. कपिल पाटील यांच्या या उपक्रमाचे भिवंडी लोकसभेत कौतुक होत असून जनमानसात चांगल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहापूर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आज भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर तालुक्यामध्ये दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी जे उत्तम गुण मिळवलेले आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आनंद ह्या गोष्टीचा आहे, शहापूर असो, मुरबाड असो, बदलापूर असो, भिवंडी असो, कल्याण असो, आपल्या ग्रामीण भागातली मुलं आता इतकी हुशार झालेली आहेत की मुलांना सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स दहावी बारावीला मिळायला लागले. मी मगाशी सांगितलं जशी पूर्वा शिर्के नावाची एक बदलापूरची मुलगी शंभर टक्के गुण दहावीला मिळाले. हे निश्चितपणाने ग्रामीण भागातल्या शैक्षणिक क्षेत्राला मिळालेली कलाटणी आहे आणि या मुलांनी फक्त त्यांच्या कुटुंबाचंच नाही तर आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवण्याचं काम निश्चितपणाने.
म्हणून अशा मुलांचा गुणगौरव झाला पाहिजे, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन यांनी पुढाकार घेऊन एक कार्यक्रम राबवले. बदलापूरला झाला, मुरबाडला झाला, शहापूरला आहे, वीस तारखेला कल्याण पश्चिमला आहे, नंतर भिवंडीत होईल. हे सगळीकडे मुलांना प्रोत्साहन याच्यासाठी द्यायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये इतके चांगले गुण मिळवल्यानंतर त्यांनी काय निवडलं पाहिजे याचं मार्गदर्शन त्यांना आतापासून मिळाल्यानंतर निश्चितपणाने फक्त आपलं करिअर घडवण्यापुरती ही मुलं मर्यादित न राहता येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं भलं करण्याच्यासाठी किंवा उत्कर्षामध्ये कसं योगदान त्यांना देता येईल अशा प्रकारचं करिअर निवडण्याची मुभा निश्चितपणाने त्यांना आत्मसात होईल. आणि म्हणून अशा प्रकारचा गुणगौरव सोहळ्याच्या माध्यमातून मुलांना मार्गदर्शन करण्याचा संकल्प आम्ही कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुरू केलेला आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये यांच्यातलीच काही मुलं हे आपल्याला I S I P S झालेली निश्चितपणाने बघायला मिळतील. कारण मुलांना आता हे क्षेत्र जे आहे हे क्षेत्र एकदम छोटं वाटायला लागलं. पहिले I P S I S होणं हे आपल्या मुलांच्या डोक्याच्या पलीकडचा विषय अशी त्यांची मानसिकता होती. पण आपल्या मुलांमध्ये आता शैक्षणिक गुणवत्ता वाढल्यामुळे प्रचंड आत्मविश्वास मुलांमध्ये आलेला आहे आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर निश्चितपणाने शहापूरचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय मुलं राहणार नाहीत अशा प्रकारचा मला विश्वास आहे. त्याच्यासाठी आपल्या वतीने आलेत त्यांना शुभेच्छा दिलेत, जे विद्यार्थी इथे नाही आले त्यांनाही शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी राज्याच्या आणि देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान देण्यासाठी आपलं करिअर करावं अशा प्रकारची शुभेच्छा.
भिवंडीची अ, विधानसभा सुद्धा लढवणार आहे.
भिवंडीची
भिवंडीमध्ये विधानसभेची अ, तुम्ही उमेदवारी लढवणार आहे.
असा काही विचार माझा नाही आहे. मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी एक लाख सहा हजार मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार, पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार, पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. हा विषय तिथं होता, भिवंडीचा विषय नव्हता. आता भिवंडीचा सुनील घरतांनी कुठून विषय आणला मला माहीत नाही, त्यांच्या माध्यमातूनच मला
शहापूरची लढवणार का मग? शहापूरची लढवणार का कार्यकर्त्यांनी जर मागणी केली तर?
आता असं आहे बघा, दररोज नवीन नवीन बातम्या आपण ऐकतो.
अ, साहेब अ,
मी परवा बातम्या आली, कल्याण पूर्वची मागणी शिवसेनेच्या सहकार्याने केली, मुरबाड विधानसभेची मागणी केली, मग भारतीय जनता पक्षाने शहापूर मागितली तर नवल काय त्याच्यामध्ये?
जागा आम्ही महायुतीमध्ये आहोत. महायुतीचा जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्या सहकार्यांना बांधील असेल. पण एखाद्या जागेवर आम्हाला वाटत असेल की आम्हाला भारतीय जनता पक्षाला इथे ही जागा मिळावी तर त्याची मागणी करणे याच्यात गैर काही नाही. ती नाही मिळाली तर मित्रपक्षांपैकी ज्यांना कोणाला जाईल त्यांचं पूर्ण ताकदीनिशी प्रामाणिकपणे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी काम करतील.
साहेब, अशी चर्चा आहे तुम्ही राज्यसभेवर जाणार आहात.
आता हे मला कसं माहीत असेल बाबा, मी अजून मागितलंच नाही राज्यसभेमध्ये जाणार.